अचलपूर शहरातील कासतपुरा येथील रहिवासी मुझम्मिल अहमद खान यांनी दहावी परीक्षामध्ये घेतले सत्त्याण्णव पॉईंट वीस पर्सेंटेज घेऊन यशस्वी झाला. सत्तावीस मे सोमवार रोजी एक वाजता दहावी परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला. यामध्ये अचलपूर शहरातील कासतपुरा येथील रहिवासी मुझम्मिल अहमद खान मजीद खान यांनी के एम अझहर हुसेन गोळगाव कविठा शाळेमधून सत्त्याण्णव पॉईंट वीस पर्सेंटेज मार्क घेऊन यशस्वी झाला. त्याला यश मिळाल्याबद्दल माजी नगरसेवक शाकीर हुसेन, आबिद हुसेन, मास्टर इम्रान, पत्रकार फिरोज खान, पत्रकार मोहम्मद अझरुद्दीन, इर्शाद अहमद, बाकीर अन्सारी आणि कासतपुरा येथील नागरिकांनी शुभेच्छा दिली आहे.
अचलपूर शहरातील कासतपुरा येथील रहिवासी मुजम्मिल खान ह्या दहावी एस एस सी एक्झाममध्ये ninety seven point twenty mark घेऊन यशस्वी झालेले आहे. आमच्यासोबत आहे, त्यांना विचारू की त्यांनी हे सक्सेस कशा करिता केलेलं आहे.
मला माझ्या पॅरेंट्सचा खूप सपोर्ट होता आणि टीचर्सचा पण खूप सपोर्ट होता. मी खूप मेहनत केली होती आणि माझा एम असा होता की मला नाईंटी फाईव्ह प्लस पर्सेंटच पाहिजे आणि आज माझा मेह मेहनताचा फळ भेटला आहे मला.
तुम्ही म्हणजे किती तास अभ्यास केला?
मी डेली पाच ते सहा तास अभ्यास केला आहे आणि ट्युशनला पण गेलो. तिथे पण ट्युशनचे टीचरना पण खूप चांगला शिकवलेलं आहे आणि माझे माइंडला खा खूप खूप हुशार बनवलेलं आहे.
मुलांसाठी तुमची काय बोलायची इच्छा आहे की जे जो दहावीमध्ये आहे आणि ते दहावीमध्ये गेलेले आहे त्यांच्यासाठी तुमची काय सल्ला आहे?
माझी एकच सल्ला आहे की कसाही रिझल्ट असो, स्वतःवर भरोसा ठेवा आणि तुमचा पुढचा रिझल्ट शंभर टक्के चांगलाच येणार आहे आणि कधीही नाराज होऊ नका. कोणा आपले पॅरेंट्सची बा बात समजून घ्या, आपले टीचर्सचा पण ऐकून घ्या, आपले टीचर्सवर विश्वास रखा ठेवा. ते टीचर्स आपल्याला चांगल्या पण चांगल्याचे चांगलाच शिकवतात, हेच माझं म्हणणं आहे.
मुजम्मिल खान यांचे वडील मजीद खान सर आमच्यासोबत आहे, त्यांना विचारू की शिक्षासाठी कशी मेहनत करावं लागते आणि शिक्षा सर्वांसाठी आवश्यक आहे.
शिक्षक शिक्षण सर्वासाठी आवश्यक आहे आणि चांगले यश मिळावे यासाठी आपण नेहमी प्रयत्न करू. शाळेत वेळेवर उपस्थित राहून शिक्षक जे म्हणतात त्यावर लक्ष देऊन आपला अभ्यास करा आणि घरी जाऊन खेळाचा प्रयत्न करू नका. अर्धा एक तास खेळल्यानंतर आपण रोज चार ते पाच तास अभ्यास करणार तर आपल्याला यश मिळणारच.